नमस्कार मित्रांनो, सचिन समेळ या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, लास्ट व्हिडिओ मी hairfall वर बनवला होता, ज्यात मी पुरुषांमधील केस गळती थांबवण्यासाठी सात टिप्स दिल्या होत्या. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ त्याच व्हिडिओचं एक्सटेन्शन आहे, ज्यात मी एका अशा हॉर्मोनबद्दल बोलणार आहे ज्याचे लेवल्स पुरुषांच्या शरीरात वाढल्याने केस गळतीचं प्रमाण वाढून टक्कल पडण्याची शक्यता वाढते. चला तर जाणून घेऊया या हॉर्मोनबद्दल. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओच्या सूचना मिळत राहतील. बाय the way, मी या चॅनलवर फिटनेस आणि लाईफस्टाईल व्हिडिओज घेऊन येतो. चला तर सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या हॉर्मोनबद्दल मी आज बोलणार आहे त्या हॉर्मोनचं नाव आहे dht हॉर्मोन. आणि तुम्हाला माहीत आहे का, हाच हॉर्मोन कारणीभूत आहे पुरुषांमधील होणाऱ्या केस गळतीसाठी. आता dht म्हणजे काय? dht म्हणजे डायहायड्रो टेस्टोस्टेरॉन. आता या हॉर्मोनबद्दल जाणून घेण्या अगोदर let's talk about testosterone. Testosterone हा एक पुरुष हॉर्मोन आहे आणि प्रत्येक पुरुष स्वतःच्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन तयार करतो. महिला देखील टेस्टोस्टेरॉन तयार करतात, पण पंधरा पटीने कमी, कारण महिलांचा मुख्य हॉर्मोन आहे इस्ट्रोजन आणि टेस्टोस्टेरॉन हा पुरुषांचा मुख्य हॉर्मोन असल्यामुळे पुरुषांना फार कमी वयातच टक्कल पडण्याची शक्यता वाढते. आता आपले शरीर फाईव्ह अल्फा रिडक्टेस नावाच्या एन्झाईमद्वारे टेस्टोस्टेरॉनला डायहायड्रोटेस्टोस्टेरॉनमध्ये रूपांतर करते आणि हे dht केसांच्या कुपांना म्हणजेच हेअर फॉलिकल्सना जाऊन बाइंड होतात आणि हेअर फॉलिकल्सना कमकुवत बनवतात, पातळ बनवतात आणि त्यामुळे केस गळतात. आता आपल्या शरीरात अतिरिक्त टेस्टोस्टेरॉन निर्माण होण्याची अनेक कारणे आहेत. हाय प्रोटीन डाईट किंवा मग काही लोक स्टेरॉइड्स घेतात मसल बिल्डिंगसाठी, त्यामुळे टेस्टोस्टेरॉनच्या लेवल्स वाढतात. म्हणून तुम्ही बघितलं असेल अनेक बॉडी बिल्डर्स आहेत ज्यांच्या डोक्यावर केस नाहीत, टक्कल पडलेलं आहे. एक्सरसाइजमुळेही टेस्टोस्टेरॉनच्या लेवल्स वाढू शकतात. हाय टेस्टोस्टेरॉन म्हणजे high levels of D H T. आणि आपले मुख्य काम येथे डी एच टीला ब्लॉक करणे आहे. आपले शरीर पाच ते दहा टक्के टेस्टोस्टेरॉन कन्वर्ट करते डी एच टीमध्ये, पण हे कन्व्हर्जन काही लोकांमध्ये जास्त प्रमाणात होतं. आपले केस टाळूच्या आत रुजलेले असतात. टाळूच्या आत जो भाग असतो त्याला हेअर फॉलिकल म्हणतात आणि वरच्या भागाला केस म्हणतात. आता हे कन्वर्ट झालेले dht जाऊन हेअर फॉलिकल्सना बाइंड होतात. जेवढी जास्त संख्या डी एच टीची हेअर फॉलिकल्सजवळ असेल तेवढेच केस पातळ होतील, कमकुवत होतील आणि फायनली पडतील. आता जरी डी एच टीमुळे आपले केस गळत असतील तरी आपण डी एच टीला आपल्या शरीरातून पूर्णपणे काढू नाही शकत, कारण आपले शरीर स्वतः dht तयार करते आणि हे आपल्या जन्मापासून शरीरात तयार होते. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, कारण याच हॉर्मोनमुळे पुरुषांना एक वेगळी ओळख मिळते. आपला खोल आवाज, शरीरावरचे केस, दाढी येणे, सेक्स ड्राईव्ह, स्नायूंची वाढ या हॉर्मोनमुळेच होते. म्हणून डी एच टीला आपण कम्प्लिटली एलिमिनेट नाही करू शकत, पण ब्लॉक जरूर करू शकतो. Let's talk about it now.
तर मित्रांनो, मी डी एच टीला ब्लॉक करण्यासाठी Mars by G H सीचा हेअर नरिशिंग शॅम्पू यूज करतो. हा शॅम्पू नैसर्गिक घटकांनी बनलेला आहे आणि पॅराबिन व सल्फेटसारख्या हानिकारक केमिकल्सपासून मुक्त आहे. हा एक anti hairfall D H T blocker shampoo आहे. या शॅम्पूमध्ये कॅफिन, एर्गन ऑइल आणि कोरफड म्हणजेच एलोवेरासारखे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत. कॅफिनचा सगळ्यात मोठा रोल आहे डी एच टीला ब्लॉक करणे. तसेच एर्गन ऑइलमध्ये भरपूर जीवनसत्वे असतात जे केसांच्या कूपांना म्हणजेच हेअर फॉलिकल्सना दुरुस्त आणि मजबूत करण्यास मदत करतात. आणि एलोवेरामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई आणि झिंक असते जे निरोगी पेशींच्या वाढीस आणि चमकदार केसांना प्रोत्साहन देतात. हा शॅम्पू गेल्या दीड महिन्यापासून मी हफ्त्यातून तीन दिवस रेग्युलरली यूज करतो आहे आणि माझे केस ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट गळायचे थांबले आहेत. जर तुम्हालाही हा शॅम्पू ऑर्डर करायचा असेल तर त्याचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा शॅम्पू ऑर्डर करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुमच्या रोजच्या आहारात लायकोपिन आणि लायसिन या पोषक तत्वांचा समावेश करा. लायकोपिन मिळण्यासाठी तुम्ही आंबा, पपई, टोमॅटो आणि कलिंगड खाऊ शकता. लक्षात ठेवा, तुम्हाला टोमॅटो कच्चा खायचा आहे, आमटी किंवा मग भाजीतला नव्हे. आणि लायसिन मिळण्यासाठी तुम्ही अक्रोड आणि बदाम खाऊ शकता. त्याचबरोबर डोक्याच्या त्वचेमध्ये चांगलं ब्लड सर्क्युलेशन होणे गरजेचे आहे, कारण ब्लड सर्क्युलेशन जर योग्य राहिलं तर केसांसाठी आवश्यक असलेल्या पोषक तत्वांची वाढ होते. त्यामुळे केस निरोगी आणि मजबूत होतात. ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी हफ्त्यातून तीन ते चार दिवस एका चांगल्या तेलाने हेड मसाज करा. कोणत्याही प्रकारचा व्यायाम करा. जर योगा करत असाल तर शीर्षासन, सर्वांगासन आणि चक्रासन सारखे आसन रोज करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगाचा वाटला असेल. प्लीज या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करायचं असेल तर माझा इंस्टाग्राम I D आहे at the rate Sachin Samel fitness. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा.